नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मागील महिन्यात पुण्यात घडलेली दुर्घटना व त्या पाठोपाठ मागील आठवड्यात तळेगाव दाभाडे येथे घडलेली दुर्घटना, या दोनही दुर्घटनांमध्ये दारू पिऊन गाडी चालवणे हे कारण समोर आले आहे. या संदर्भात तळेगाव दाभाडे वाहतूक विभागाचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार, पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील तळेगाव शहर वाहतूक पोलिसांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम अंतर्गत दारूच्या नशेच्या अंमलाखाली वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह आणि fancy number plate, triple seat, mobile talking वाहन चालवणे अशा प्रकारे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाया व खटले भरणे सुरू केले आहे. पुढील काळात सातत्याने ही कारवाई केली जाणार आहे. अशा प्रकारे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांनी सावध राहावे असा इशाराच वाहतूक पोलिसांनी दिला आहे. मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार तळेगावात मार्च दोन हजार चोवीस पासून मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी कारवाईची तीव्रता वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. विनापरवाना वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह तसेच विरुद्ध दिशेने वाहन चालवणे अशा वाहन चालकांमुळे अपघाताचे प्रमाण वाढू शकते. अपघात रोखण्यासाठी व वाहतुकीचे नियमन करण्यासाठी विशेष मोहीम अंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीस पासून दारूच्या नशेत अंमलात वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह या संदर्भात एकूण एकशे सोळा तर विरुद्ध दिशेने वाहन चालविणे या संदर्भात एकूण एकशे बत्तीस खटले दाखल केले आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जून दोन हजार चोवीस या कालावधीत ट्रिपल सीट दोन हजार एकशे बहात्तर, मोबाईल टॉकिंग तीनशे पासष्ट, ब्लॅक फिल्मिंग तीनशे शहाऐंशी, बुलेट सायलेन्सर एकशे आठ इतक्या दंडात्मक कारवाया केल्या आहेत. तसेच रात्रीच्या वेळी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनतर्फे ठिकठिकाणी नाकाबंदी करून अशा वाहन चालकांवर कारवाई केली जाते. संयुक्त नाकाबंदी दरम्यान ट्रॅफिक पोलीस हजर असेल अशी माहितीही गजरमल यांनी दिली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस इन्स्पेक्टर विशाल गजरमल, तळेगाव वाहतूक विभागात कार्यरत आहे. मागे पुण्यात घडलेल्या ड्रंक अँड ड्राईव्ह केस संदर्भात संदर्भाने आपण यापूर्वीच जानेवारीपासून आपल्या हद्दीत दारू पिऊन वाहन चालवणे किंवा मादक पदार्थाचे सेवन करून वाहन चालवणे यांच्यावर कारवाई करीत आहोत. आत्तापर्यंत आपण जानेवारी ते आत्तापर्यंत जवळजवळ एकशे सोळा केसेस डी डी खटले आपण ड्रंक अँड ड्राईव्हचे खटले आपण दाखल केलेले आहेत. त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलांवर, अल्पवयीन मुले जे वाहन चालवतात आणि त्यांचे पालक त्यांना वाहन चालवण्याची परवानगी देतात, त्यांच्यावर आपण दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि करत आहोत. आपल्या हद्दीत तळेगाव पोलीस स्टेशन व आम्ही संयुक्तपणे नाकाबंदी आयोजित करून अशा ज्या ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या वाहन चालकांवर तसेच अल्पवयीन मुलांवर कारवाई करीत आहोत. तसेच नागरिकांना आवाहन क करतो की यापुढेही अशाच कारवाया चालू असताना आपण वाहतुकीचे नियम पाळावेत. वाहतुकीचे नियम पाळताना वाहनांवर ट्रॅफिक आर टी ओनी जे ज्या नियमानुसार नियम नंबर प्लेट असावेत त्याप्रमाणे जर नसतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जात आहे. तसेच बुलेट सायलेन्सर व मोबाईल टॉकिंग तसेच ट्रिपल सीट असे नियम मोडणाऱ्यांवर यापुढेही कारवाई तळेगाव वाहतूक विभागातर्फे प्रभावीपणे करण्यात येईल. तर माझा नागरिकांना विनंती आहे की आपण वाहतुकीचे नियम पाळावेत, त्याप्रमाणे काळजी घेऊन आपण सुरक्षित प्रवास करावा.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.